उंदीराप्रमाणे ते चावतात साले उंदीराप्रमाणे. म्हणजे उंदीर हा शब्दप्रयोग करण्यामागे सुद्धा एक कारण आहे. समजा अजितभाई, वाघ जर अंगावर आला मुनघाटे सर, तर तो दिसते ना आपल्याला अंगावर येऊन राहिला म्हणून. कुत्रा अंगावर आला तरी दिसते. उंदीर असा प्राणी आहे, तो असा फुंकर मारू मारू फुंकर मारू मारू चावते. म्हणून ज्यांना उरी जपावे मंदिराप्रमाणे ते चावतात साले उंदीराप्रमाणे. आणि सांभाळूनी चला रे रस्ता जरा फुलांचा, सांभाळूनी चला रे रस्ता जरा फुलांचा, जखमा इथे फुलांच्या खंजिराप्रमाणे, जखमा इथे फुलांच्या खंजिराप्रमाणे. एखाद्या सुंदर व्यक्तीनं माझ्यासारख्या फार सुंदर नसलेल्या माणसाचं नाव कशाला घ्यायचं बा, हे जर मला कवितेत पकडायचं बा. <clears throat> उगाच घेते नाव सखे तू माझे का प्रेमाने, उगाच घेते नाव सखे तू माझे का प्रेमाने, डाळिंबाच्या ओठावरती कडुनिंबाचे गाणे, डाळिंबाच्या ओठावरती कडुनिंबाचे गाणे. घर हृदयाचे सोडून गेली, म्हणजे ब्रेकअप, ब्रेकअप कवितेत जसं ब्रेकअप नाही म्हणतात. घर हृदयाचे सोडून गेली असे वाटले तेव्हा, घर हृदयाचे सोडून गेली असे वाटले तेव्हा, मधमाशांच्या पोळ्यामधुनी मकरंदाचे जाणे, डाळिंबाच्या ओठावरती कडुनिंबाचे गाणे. आता ती श्रीमंत घरी पडली. तुझ्या अंगणी आम्रतरूचा, तुझ्या अंगणी आम्रतरूचा, तुझ्या अंगणी आम्रतरूचा मोहर फुलला सता, तुला कशाला हवीत आता निवडुंगाची पाने, डाळिंबाच्या ओठावरती कडुनिंबाचे गाणे. एखाद्याचं सुंदर असणं गुन्हा नाही हा. ती हृदयाची चोरी करते, ती हृदयाची चोरी करते, ती हृदयाची चोरी करते, आळ उगा का घेता, ती हृदयाची चोरी करते, आळ उगा का घेता, दोष न देता सांभाळावे काळीज ज्याचे त्याने. डाळिंबाच्या ओठावरती कडुनिंबाचे गाणे. पण प्रेमाकडून सामाजिकतेकडे जाणारी ही रचना आहे. फ्लॅट सिस्टीम डोळ्यासमोर आणा. माणूस गेला चंद्रावरती, आता मंगळावर पण जाईल, ते मंगळ मीटरमध्ये बसत नाही. माणूस गेला चंद्रावरती, माणूस गेला चंद्रावरती, शेजाऱ्याला भुलला. माणूस गेला चंद्रावरती, शेजाऱ्याला भुलला. बंद घरांच्या समोर उरली नुसती पादत्राणे. तुम्ही फ्लॅट सिस्टीम डोळ्यासमोर आणा, चपलाच दिसतात, माणसं दिसत नाही. माणूस गेला चंद्रावरती, माणूस गेला चंद्रावरती, शेजाऱ्याला भुलला. बंद घरांच्या समोर उरली नुसती पादत्राणे. डाळिंबाच्या ओठावरती कडुनिंबाचे गाणे. कुणी टांगला नभात सांगा. सृष्टीच्या उत्पत्तीचा प्रश्न आहे, पण कवितेत पकडायचा, प्रतीकात पकडायचा, प्रतिमात पकडायचा, रूपकात पकडायचा. कुणी टांगला नभात सांगा, कुणी टांगला नभात सांगा, हा पृथ्वीचा खोपा. कुणी टांगला नभात सांगा, हा पृथ्वीचा खोपा. कोण आणतो चोची मधुनी चारायाला दाणे. डाळिंबाच्या ओठावरती कडुनिंबाचे गाणे. मी रक्ताचे चार नमुने, मी रक्ताचे चार नमुने, मी रक्ताचे चार नमुने, चार नमुने मिसळून घेतो आता. मी रक्ताचे चार नमुने मिसळून घेतो आता. हिंदू मुस्लिम शीख ईसाई शोधा ज्याचे त्याने. उगाच घेते नाव सखे तू माझे का प्रेमाने. डाळिंबाच्या ओठावरती कडुनिंबाचे गाणे, कडुनिंबाचे गाणे, कडुनिंबाचे गाणे. आमच्याकडे गुरुजी आहे, सरले माहीत, आमच्याकडे मेळघाट नावाचा एक.